हॅलो मित्रांनो, मी निलेश, स्वागत आहे आपला नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज शेवटचा दिवस आहे गावचा, तर आज मी मुंबईला जाणार आहे. आज जाताना तुम्हाला गावचा थोडासा नजारा दाखवेल. खूपच मस्त आहे नजारा मित्रांनो, आणि मला तर खूप मजा आली. 4 दिवस राहिलो, बरंच काय एन्जॉय केली आणि बरंच काय रेसिपी माझ्या राहिल्यात मित्रांनो, कारण मला वेळच नाही भेटला या गावाला फिरण्यामध्ये. तसंच तुम्हाला मी दाखवतो की मी पहिले जेव्हा लहान होतो मामाच्या गावी, तेव्हा माझी आईने इथे एक छोटंसं घर घेतलेलं. त्या घराच्या इथं आम्ही राहायचो लहानपणी, पण परिस्थिती थोडीशी गरीब होती. आम्ही तेव्हा मामाच्या इथं राहायचो आणि तिथं एक वरच्या साईडला एक घर घेतलेलं आणि एक फकीर बाबाचं एक छोटंसं मस्जिदसारखा काहीतरी, म्हणजे दर्गा बोलू शकतो त्याला. तो दर्गा पण दाखवतो तुम्हाला आणि गावचा थोडासा नजारा पण दाखवतो. मित्रांनो, गावाच्या वरच्या साईडला आलेलो मी. वरच्या साईडनीच हे बघा इथं डोंगर भागी, जिथं मी वरती डोंगरावर गेलेलो आणि तिकडे वरती डोंगरावर तुम्हाला जेव्हा ते छान छान दृश्य दाखवलं, त्या साईडनी तिथं खाली उतारा आहे. तिकडेच इकडे एक घर चाळी सिस्टम बांधलेली, 10-12 घरं. तिथंच आमचं एक छोटं घर होतं आणि तिकडं आम्ही लहानपणी राहायचो, माझी आई, मी, माझा भाऊ, बहीण. आता ते घरं तुटले आणि खंडर झालं, काहीच नाही बांधलं. इथंच लाईनीशीर घरं होते. आणि ते फकीर बाबा, ते बघा मित्रांनो, तिकडं फकीर बाबा होता. जेव्हा मे महिन्यात 1 मे यायची तेव्हा इथं बकरं कापलं जायचं आणि खूप मजा यायची. अख्खं गाव ते बकरं खायचं आणि 2 पीस भेटायचे, पण मजा यायची बकरं खाताना. खूप म्हणजे लहानपणी खूप छान वाटायचं असं बकरं कापायच्यात, बकरं कापायच्यात म्हणून. हे बघा, हे मस्जिद आहे, दर्गा बोलू शकते, मस्जिदसारखंच बांधले. आता हे गाववाल्यांनी बंद केलं, तेव्हा एकदम नवीनसारखं होतं आणि थोडंसं उंच पण होतं. आता माती वगैरे वरपर्यंत गेल्याने हे बुजत चाललं आहे. आणि इथं पाठीमागं हे आमच्या या मित्रांचं घर, मामाचं. इकडंच खालच्या साईडला माझ्या मामाचं घर आहे. तसंच हे बरेचसे जे राहतात ते सगळेच माझे मामा झाले. इथं एक आंब्याचं झाड होतं. जेव्हा आम्ही आंबे तोडायचो तर ती आजी आम्हाला भांडायची, खूप बोलायची. तर दाखवतो तुम्हाला, हे आंब्याचं झाड त्यांनी नवीनच लावलं आहे, पण ते दुसरं आंब्याचं झाड आहे ते खूप जुनं आहे. त्या झाडावर आम्ही छोटे छोटे आंबे तोडायचो आणि खूपच गोड लागायचे जेव्हा पिकायचे.
ते बघा मित्रांनो, ते आंब्याचं झाड आहे, ते खूप जुनं झाड आहे. आता मी लहानपणापासून बघतोय, आता मलाच 30-35 वर्ष झाले हे बघून. तर त्याच्या आधीच पण लावलं असेल झाड. आणि त्या झाडावर आम्ही आंबे तोडायचो तेव्हा मजा यायची. आणि ती आजी आम्हाला मारायची दगडांनी, हाकलायची, पण ती वेगळीच मजा होती. आता हे मामा मला जेवायला बोलवतील, कारण मला पण मुंबईला निघायचे. मामा, हो मामा, काय करताय?
चाललोय मी.
चाललाय, व्हिडिओ काढतोय.
वस्ती शूटिंग काढताय काय?
हा, वस्ती शूटिंग आहे. आमचे मामा आहे गावचे, बाहेर चाललेत मामा.
बाय बाय, जरा बाहेर चाललोय.
बोला मामा, काय झालं?
काय नाही, या की घरामध्ये.
त्यांची हे आहे इथं, त्यांच्या म्हशी पण दाखवतो.
पाहुणे या.
पाहुणा ह्यो आपलाच आहे.
नाही नाही, हे पाहुणे बघ, हे थोरले जावई.
हे मुंबईचे मामा, हे त्यांनी म्हशी ठेवल्यात बघा. हे नवीन बघितले म्हणून मला रागाने बघायला लागले.
जावं येते.
तो पण जावई.
हे म्हशी आता किती वर्ष झाले यांना?
हे आता 4 वर्ष झाले.
4 वर्ष झाले.
4 वर्षाचे आहेत.
अच्छा, म्हणजे लहानच आहे.
लहान लहान आहेत.
अजून मशीन आहे.
त्या जुन्या म्हशी?
काही नाही राहिले.
अच्छा, सगळ्या गेले का?
गेल्या बेल्या त्या.
अरे ह्यांना 4 वर्ष नसेल झाले, 2 वर्ष झाले आणलेले.
2 वर्ष झाले.
आपण 3 वर्षाचे असतील त्या.
3 वर्षाचे आहेत.
3 वर्ष झाले असेल,
2 वर्ष झालं हे आता.
म्हणजे अजून लहानच आहे ते.
3 वर्ष झाले.
पुण्यातून आणल्या.
ते आमच्या मामी, गावच्या मामी.
चला चालू.
आता ते एकटेच राहतात तिथं त्यांच्या आईसोबत. आता त्यांनी पण मस्त घर बांधले मित्रांनो इथं. चला आम्ही निघतो. त्यांचे मिस्टर वारल्यात म्हणून ते त्यांची आई आणि तेच राहतात आणि त्यांचा मुलगा कामाला जातो पुण्याला. हे त्यांचं घर आहे. आम्ही लहानपणी त्यांच्या घरी TV बघायला यायचो. यांच्या घरी TV असायची तेव्हा आम्ही TV बघायला जायचो. आणि हे ते आंब्याचं झाड, आता आंबे काय दिसेना एवढे त्याला, असतील थोडे थोडे छोटे छोटे. हा डोंगर भाग एवढा भारी आहे मित्रांनो. इथे पावसाच्या टायमाला खूपच हिरवागार होतं आणि पाहायला तर खूपच सुंदर नजारा भेटतात. इथं आपण पाऊस जेव्हा पडेल ना तर नक्की पुन्हा येऊ आणि तिथं रेसिपीची तयारी करू. हे आता सध्या माझा जो चुलता आणि मामा पण लागतो एका नात्याने, त्यांचं घर आहे हे जे नवीन बांधायला लागलं.
इथं हे झाड होतं, फुलांचं झाड, ते खूप मोठं होतं आणि ते आता तकलीफ देत.
समाज मंदिर दाखवलं, समाज मंदिर.
हां, समाज मंदिर पण आहे इथे. हां, हे समाज मंदिर मी पहिल्याच मेन्शन केलेलं, पण तरीसुद्धा समाज मंदिर दाखवतो मित्रांनो. आणि हे जे झाड होतं मित्रांनो ते खूप मोठं होतं आणि थोडंसं प्रॉब्लेम देत होतं म्हणून ते कटिंग करून टाकलं. तसं हे मामाचं घर. आता इथून आम्ही पुढे पुढे निघून जाईन आता. मग रस्त्यामध्येच आपण मस्त एक रेसिपीची तयारी करू. चला मामी, आम्ही आता निघतो. आता या आमच्या मामीला आम्ही सोडून चाललो आहे. चला मित्रांनो, मुंबईमध्ये निघताना आम्ही आता हे हापशीचं पाणी पिऊन जाणार आहे, कारण हे हापशीचं पाणी खूप चवीला चांगलं लागतं आणि थंड पण आहे. हे हापशी खूप हापसायला खूप मेहनत लागते. आणि हे जमिनीचं पाणी आहे, जमिनीचं पाणी बिसलेरीसारखंच लागतं, टेस्टी पण आहे. तर बघा तो हापसतोय बघा कसा आता. इथंच बाजूला आंब्याचं झाड पण आहे आणि टमाट्याची शेती यांची, खाली पण टमाट्याची शेती. ह्यांचेच आम्ही टमाटे जाऊन चोरी करायचो आणि आता गेलेलो त्यांनी टमाटे काढल्यात, नाही तर मी चोरी केली असते नक्की. हापस ना थोडा. हा, मजा मस्त वाटलं. चला पुढे निघूया आता आपण. मित्रांनो, मुंबईला जाताना वाठारला जायचं होतं. वाठार गावात, इथं वाठार गावामध्ये सर्कलला छत्रपती महाराजांचं चौक बांधला आणि इथं मस्त मूर्ती बांधली बघा. इथं गाववाल्यांनी खूपच छान पद्धतीने बांधलाय. शिवतीर्थ वाठार हिमा हे गाव आहे आणि या गावातच हे मस्त हे छत्रपती महाराजांचं स्तंभ बांधलाय, खूपच छान आहे. आणि या वाठारमध्ये पण बरंच काय पाहायला भेटेल. तसं वाठारमध्ये आपण यायचं नाही होत नव्हतं, पण हे छत्रपती महाराजांचं स्तंभ बांधले त्यासाठी मला यायचं होतं. आणि इथंच ते काका राहतात माझे, त्यांना एकदा भेटून जाईन मी. मित्रांनो, ही आंबेघरची नदी आहे. तिकडं खूपच नदी भरली जाते, पूर्ण भरते मित्रांनो. आणि इथून याय जायला खूप त्रास होतो. बोरचीच नदी आहे, खूप मोठी नदी आहे. जेव्हा वाठारला आम्ही इथे यायचो तेव्हा या नदीमध्ये पोहायला यायचो आणि त्या साईडनी तो जो ब्रिज आहे तिथे आम्ही पोहायचो. आणि इथूनच आंबेघर आहे सरळ.
मित्रांनो, मुंबईला जाता जाता हा बोगदा लागला आहे, जो नवीन कात्रपचा बोगदा आहे आणि तो 1338 साली बनवला गेला आहे. आणि आतमध्ये जायला खरंच खूप मजा येणार आहे. आणि हा खूप मोठा डोंगर आहे आणि त्याच्या डोंगराच्या वरतीच एक फार्म हाऊस पण बांधला आहे. तर पाऊस पण पडायला लागला आहे मित्रांनो. आता मला तंदूर बनवायची होती, लाकडं पण काय भेटणार नाही, खूप मुश्किल आहे. तर आता पाहू आपण, काय भेटलं नाही तर आपण मस्त कुठेतरी काहीतरी खाऊ. फिलहाल आता या बोगद्यातनी आपण जाऊया. खूपच मोठा बोगदा आहे आणि बरंच काय आहे. चला मग आपण जाऊया. मित्रांनो, आपला बोगदा संपला आहे. आता पुढेच एक मोठा ब्रिज आहे. ब्रिज क्रॉस करून आपण सरळ पुण्याला जाणार आहे. पुण्यावरून सरळ मुंबईला. खूप सुंदर वाटायला लागले, कारण पाऊस पण पडायला लागला तर अजून सुंदर वाटतंय. जेव्हा पूर्ण हा एक महिना पाऊस पडेल तर इथे हिरवगार होऊन जाईल. खूपच सुंदर वाटायला लागले मित्रांनो. तिकडेच पुढे तो ब्रिज आहे, जो खूप मोठा बनवला आणि खूप मस्त बनवला तो ब्रिज. आणि आता सगळे लोकांनी, बऱ्याचशा लोकांनी बंगले बांधल्या, बिल्डिंगा बांधल्या. सुंदर छान. बघा, आपण ब्रिजला आलो. मुंबई गाव म्हणजे आणि इकडेच हा ब्रिज आहे. इकडेच एक नदी पण आहे. आता नदी आणि हा ब्रिज पण खूपच सुंदर आहे मित्रांनो.
मित्रांनो, हीच ती नदी आहे छोटीशी
घरी घरी आलो आहे.
आणि छोटासा डोंगर आणि तिथं वरती फार्म हाऊस पण आहे. आता पाऊस पडलेला आणि आता ऊन लागलंय. आता पुढे बघू जर आपल्याला काय सुके लाकडं भेटतात तर आपण मस्त तंदूर बनवूया. मित्रांनो, इथं पुण्यामध्ये मेन रोडलाच एक बुद्ध विहार आहे. विहार पूर्ण बांधलं नाही, चाललंय त्यांचं काम. रस्त्यावर सुंदर डोंगर पण आहे. एक छोट्याशा डोंगरावर तो बुद्ध विहार बांधले बघा, वरतीच आहे. अजून काय पूर्ण काम झालं नाही, पण थोड्या दिवसानंतर ते पूर्ण तयार होईल. खरंच मित्रांनो, आता पुण्याच्या एकदम पुढं आलोय आणि पाऊस पण खूप होता. पावसामुळं मला तंदूर बनवता नाही आलं, कारण की लाकडं भिजून गेलेले आणि किती लाकडं शोधून पूर्णच डोंगर भिजलाय आणि छोटे छोटे लाकडं होते ते पण भिजले आहेत. बरंच काय होतं ते भिजले. तर आम्ही इथं नेव्हीला आलोय. इकडं आतमध्ये नेव्ही आहे, पण तिकडे काय जाणार नाही. आपण पुढे बघू काय चांगलं असेल तर लोणावळ्यामध्ये, कारण येताना मला दाखवता नाही जमलं. तर आपण पुन्हा पुढे जाऊन लोणावळ्यामध्ये आपण मस्त चिक्की घेऊया, तिकडं थोडंसं काय पाहूया. आहे एक गार्डन पण आहे आणि तलाव पण आहे तिथं सुंदर, जिथं माणसं फिरायला येतात आणि बोटीने प्रवास करतात. आपण सरळ आता जाऊया, तर बोटीने प्रवास करणार नाही, पण ते पाहूया आपण. चला मग. मित्रांनो, लोणावळ्याच्या आधीच इथून लोणावळा 12 किलोमीटर अंतरावर एक रिसॉर्ट आहे मित्रांनो, आणि खूप मोठं रिसॉर्ट आहे. इथं गरमीच्या टायमाला खूप एन्जॉय करू शकताय. या साईडलाच आम्हाला जायचं होतं एकदा, पण कामाच्या वेळी काय जमलं नाही जाताना. पण इथून सरळ आम्ही लोणावळ्याला जाणार आहे. पण लोणावळ्याला एक मस्त तलाव आहे, तिकडे जाऊन आपण पाहू. आणि पाऊस पण खूप पडायला लागला आहे आता, जरा थोडासा शांत झाला आहे, पण थोडा थोडा रिमझिम तर पडतोय. तसंच ह्या रिसॉर्टमध्ये गरमीच्या वेळी खूप भारी वाटतं इथं. बरंच काय आहे. इथून हा सरळ पुणा रोड आहे आणि इथून सरळ मुंबईला जाणारा रोड आहे. तर आपण आता सरळ आपण लोणावळ्याला जाऊया आणि तिथं काहीतरी बघूया आपण. त्याच्या आधीच खूप सुंदर डोंगर भाग आहे इथे, बरेचसे रेस्टॉरंट पण आहे आणि फार्म हाऊस पण आहे. खूप मस्त वाटतंय त्या साईडला, हिरवगार आहे. आता तर पाऊस मला असं वाटतंय की ह्याच महिन्यात मे मध्येच चालू झाला आहे.
काय हरकत नाही, पण आता एन्जॉय करायला खूप भेटणार आहे आपल्याला. मित्रांनो, आपण खंडाळ्यामध्ये आलोय, खंडाळा तलाव.
मी आता लोणावळा.
त्या तलावच्या आतमध्ये जाऊन बघूया आपण कसं आहे. आणि पाऊस पण पडल्यामुळं तलाव खूपच मस्त झाला आहे. हा तलाव पूर्ण भरला जातो. इथं बरेचसे लोक गाडी थांबून तलाव बघतात, कारण इथं रेंटवर एक बोट भेटती, 100-200 रुपये त्याचं रेंट आहे. मस्त ते राऊंड मारून खूप मजा येते फिरायला.
गावाचं नाव आहे, गावावर काय तो कोणाला तिथे कोणी फिरत का?
तसंच ही बोट आहे बघा मित्रांनो, त्या बोटीमध्ये आपण फिरू शकतो इथं खंडाळा तलावामध्ये. मस्त तलाव आहे. लोणावळा नगर परिषद लिहिलंय, पण हे खंडाळ्यामध्ये येते जास्त करून. लिहिलंय पण बघा इथं मोठं खंडाळा. त्या बघा रेंटवर कसं घेतलंय, 100 रुपये 200 रुपये याचं रेंट आहे. मस्त गार्डन पण आहे, इथं फिरू शकतो. उन्हाळ्याच्या टायमाला मी आलेलो तर इथं मस्त शांतीने बसलेलो, कारण झाडं वगैरे सावली बिवली. तसंच या बोटीमध्ये गेलो नाही, कारण माझे घरचे, हा माझा भाऊ काळू काळू भाऊ काळू काळू करायचं. <laughs> ए कालू काय करतोय बघा, मस्त तो पण एन्जॉय करायला आलाय. तिकडंच मोठं डोंगर आहे मित्रांनो, तिकडं बरेचसे छोटे छोटे धबधबे वाहतात. आणि आज काय रेसिपी वगैरे बनवायला तर भेटली नाही मित्रांनो, कारण पाऊस एवढा होता रस्त्यामध्ये की लाकडं जे आहे ते पूर्ण ओले झालेले आहे आणि छोटे लाकडं मोठे लाकडं काहीच भेटले नाही. बरेचसे शोधले मी. मस्त आपण तंदुरी बनवणार होतो एवढ्या जंगलामध्ये. तिकडे खंडाळा आहे मित्रांनो, त्या साईडला आपण बघू शकताय. खूपच खोल असेल हे तलाव मित्रांनो, खूपच खोल, पण खूप मस्त आहे मित्रांनो हे तलाव. बरेचसे बाहेरचे लोक इथं जेव्हा येतात रस्त्याने तर इथंच थांबून हे लोक रेंटनी तलावामध्ये असे बोटी घेतात आणि पाय मारून त्या बोटी मस्त राऊंड करून. हा बोल ना, माझा भाऊ बोलावतोय मला, त्याला खूप घाई आहे कारण बऱ्याच खूपच वेळ झाला आहे, 5 पण वाजल्या आणि आपल्याला 80 किलोमीटर पण जायचं आहे. आपण बाईक बनवून आलो आहे गावापासून, भोर तालुका गाव, मस्त आमचं मामाचं गाव नांदगाव फिरलो आम्ही. आता काहीतरी जेवण घेतो, कारण की रेसिपी तर नाही, पण भूक पण खूप लागली आहे. मग रेसिपी असती तर मस्त आपण गरम गरम खाल्लं असतं. चला याच्या पुढं आपण काहीतरी जेवण घेऊया.
मस्त डोंगर भागात हा छोटासा तलाव आहे. त्या साईडला बरेचसे बिल्डिंग आहेत, बंगले आहेत, म्हणजे बरंच काय इथं. जेव्हा पावसाळा चालू होईल ना, नक्की मित्रांनो मी इथे येणार आहे आणि एक दिवशी स्टे करणार आहे आणि आपण मस्त काहीतरी बनवू इथं, चिकन तंदूर, मटका मटण, बरंच काय बनवायचं आहे. चला आता आपण जेवून तर घेऊया आधी. मित्रांनो लोणावळ्या घाटामध्ये आता पाऊस पडलाय म्हणून ते बघा तिकडे धुके आहेत, मस्त धुके आहेत मित्रांनो. आणि जेव्हा पावसाळा चालू होईल तर खूप काय इथे डोंगर पूर्ण विजला जाईल, कारण की बरेचसे धुके इथं ऑटोमॅटिक हे होतात, निर्माण होतात बोलू शकतोय. तर इथं काहीच दिसत नाही मित्रांनो. आणि धुके बघायला थंडीचा मोसम आणि अशा पावसाळ्याच्या मोसममध्ये जास्त करून येतो. बघा आता डोंगराच्या खालीच आहे, पण खूप मस्त वाटते मित्रांनो. आणि थंडी पण खूप लागायला लागली. तर जेवायच्या आधी मला हे चांगलं दृश्य भेटलं म्हणून मी बघितलं आणि तो धबधबा मी तुम्हाला दाखवलेला, तो अजून वाहवायला लागलाय, तर एवढा दिसत नाही मित्रांनो, पण सुंदर आहे. अजून पाऊस बाकी आहे. आता पाऊस पडल्यानंतर खरंच संध्याकाळचे 6 वाजले आता. मस्त मित्रांनो लोणावळ्यामध्ये एक हॉटेलच्या इथे आलेलो, तिथं खूप सुंदर गार्डन आहे आणि त्या गार्डनच्या बाजूलाच मस्त डोंगर भाग आहे आणि त्या डोंगर भाग पूर्ण दिसतो. खूपच सुंदर बनवला आहे इथे. आणि इथंच ते हॉटेल आहे, आपण त्या हॉटेलमध्ये काहीतरी जेवून घेऊया. तर हॉटेलमध्ये जेवायलाच बाजूला पण आहे आणि गार्डन पण आहे. त्या गार्डनमध्ये फॅमिलीसोबत आपण फिरू पण शकतोय आणि खेळू पण शकतोय. म्हणजे गार्डनमध्ये लहान पोरं खेळू शकतात. तसंच या हॉटेलमध्ये मस्त आपण जेवून घेऊया. इथं छोटीशी विहीर आहे, त्या विहीरमध्ये मच्छी पण आहे मित्रांनो. हे बघा मच्छी आहे, रंगीबेरंगी मच्छी आहे. आणि सितारा गार्डन करून हॉटेल आहे आपण इथे. मित्रांनो आम्हाला काय रेसिपी बनवते आली नाही, मग मस्त आम्ही चिकन मसाला मागवला आहे आणि रोट्या मागवल्या. भूक पण खूप लागलेली, गावनी यायला खूप वेळ झाला पावसामुळं, म्हणून आता जेवतो मित्रांनो. रेसिपी पुन्हा कधी भेटेल, आपण जेवून घेऊया, कसं झालं ते बघूया.
राजकोट बरं का.
मस्त आहे मित्रांनो. आता खूप दम लागला, जेवतो आणि मस्त घरी जातो. आपण पुन्हा कुठेतरी नवीन जागा शोधून आपण तिकडे मस्त रेसिपीची तयारी करूया आणि खूप छान नजारे पाहूया, कारण पाऊस पण चालू झाला आता. चला मग पुन्हा भेटूया, बाय.